तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीतल्या कुठल्या सदस्याला बर्बाद होऊन द्यायचं नसेल आणि व्हायचं नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, अशा ऑनलाईन गेमच्या आहारी आजकाल तरुण पिढी पडत आहे, ज्याच्यामध्ये इतक्या पीक लेवलला चालले आहेत की ह्या गोष्टी त्यांना भेटणं हे एक गरज झालेली आहे. मित्रांनो, जुगार लावून मोठमोठ्या अमाऊंटच्या एकदम स्वप्न बघत बसणं हे हे तरुण पिढी करत आहे. मित्रांनो, ऑनलाईन गेमचं जाळं जे आहे पूर्ण भारत देशामध्ये पसरलेलं आहे. याच्यामध्ये फॅन्टसी गेम झाल्या, ऑनलाईन अजून कुठल्या तरी विमानाच्या गेम झाल्या, ऑनलाईन बँकिंगचे लोनचे फ्रॉड झाले, हे सगळे फ्रॉड्स तर वेगळेच, परंतु आत्ता सर्वात मोठा फ्रॉड चालू आहे ते फॅन्टसी क्रिकेटचा. मित्रांनो, फॅन्टसी ॲप्लिकेशन्स खूप सारे आलेले आहेत. हे फॅन्टसी ॲप्लिकेशन तुम्हाला आमिष दाखवतात, जॉईन करा, फ्रीमध्ये जॉईन करा, आम्ही तुम्हाला एवढे बोनस पॉईंट देतो, एवढं या गोष्टी करतो, एवढे पैसे देतो, असं म्हणून ते तुम्हाला अट्रॅक्ट करतात. किंवा तुम्ही कुठल्या तरी मित्राकडनं रेफरन्स घेतलेला असतो की तो 5 रुपयाचे 50 रुपये जिंकलेला असतो, हे बघ ह्याच्यामध्ये जास्त पैसे, असं म्हणून तुम्ही त्याच्या आळी पडता आणि त्याच्यानंतर मित्रांनो जो तुमचा निगेटिव्ह पॉईंट चालू होतो त्याच्यामध्ये लिटरली तुमचं करिअर, तुमचं आयुष्य आणि शेवटी तुम्ही स्वतःला संपवून घेऊ शकता, ह्यासारख्या गोष्टी होऊ शकतात. मित्रांनो, काही घटना पण अशा घडलेल्या आहेत पुण्यामध्ये, तर ह्यासारख्या घटना खूप वाढत चाललेल्या आहेत. मित्रांनो, आत्ताची एक मोठी एक इंटरव्ह्यू देण्यासाठी स्वयंभून तरुण, म्हणजे मी फसलो तुम्ही फसू नका यासाठी मित्रांनो पुण्याचा ओंकार राऊत हा समोर आला आणि त्यांनी इंटरव्ह्यू दिला ABP माझाला. मित्रांनो, ABP माझाचे आभार की असल्या गोष्टी ते सपोर्ट करत आहे की लोकांसमोर आणत आहे, नाहीतर बाकीचे मीडियावाले यांसारख्या गोष्टी समोर आणत नाही. मित्रांनो, ABP माझाचे खूप खूप आभार की ते असल्या गोष्टी आणत आहेत. ओंकार राऊत नावाचा हा तरुण मित्रांनो अवघ्या 25व्या वर्षाचा तरुण आहे आणि त्याने मित्रांनो वयाच्या 17व्या वर्षी हा गेम डाउनलोड केला आणि आज तो 25व्या वर्षी आहे. 8 वर्षामध्ये 80 लाख रुपयाचं त्याने कर्ज करून घेतलं. मित्रांनो, या 80 लाखाच्या कर्जामध्ये मित्रांनो तो एवढा भरडला गेलेला आहे, त्याला लिटरली त्याचं जीवन संपवायच्या विचारामध्ये तो आहे आणि त्याचं एवढंच म्हणणं आहे की मला याच्यातनं बाहेर निघायचं आहे आणि मित्रांनो तो प्रयत्न देखील करत आहे. मित्रांनो, या ऑनलाईन गेममध्ये त्याला लत कशी लागली ते पाहूया. लत त्याला अशी लागली की एका कस्टमरने, तो सलूनचं काम करत होता, सलूनमध्ये एक कस्टमर आला, त्याने बघितलं की हा बाबा खेळतोय रे, ह्याच्यातनं पैसे निघतात असं तसं त्याने सांगितलं, थोडीशी फूस लावली आणि त्याला ती सवय लागली. मित्रांनो, ते सवय लागत गेली मित्रांनो आणि त्याच्यानंतर मित्रांनो ओंकारनं स्वतःचं जे सलून होतं ते विकून टाकलं. सलूननंतर खूप साऱ्या अशा गोष्टी विकून टाकल्या मित्रांनो.
लोकांकडनं, मित्रांकडनं पैसे घेत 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 कर्जाचा डोंगर वाढत गेला. कर्जाचा डोंगर एवढा वाढला की मित्रांनो अक्षरशः ते 80 लाखापर्यंत गेले. मित्रांनो, छोटी अमाऊंट नाही आहे. 80 लाख रुपये फेडणं हे भल्या भल्यांना घाम फोडा एवढा आहे. मित्रांनो, हातावरचं पोट असणाऱ्यांनी जर असल्या गोष्टी केल्या तर हे कितपत येऊ शकतं हे तुम्हालाही माहिती आहे. 80 लाख रुपये फेडणं हे कुठल्याही साध्या माणसाचं काम नाही आहे. 80 लाख रुपये आहेत ते. मित्रांनो, ऑनलाईन गेममध्ये अशा प्रकारे फ्रॉड पूर्ण भारत देशामध्ये चालू आहेत. ऑनलाईन गेममध्ये मित्रांनो खूप सारे लोक फसत आहेत, डेली हे स्कॅम बाहेर येत आहेत. मित्रांनो, सर्वात दुर्दैवी बाब म्हणजे आपले भारतातले क्रिकेटर याला सपोर्ट करतात, त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट करतात. मित्रांनो, आपल्या भारतातले क्रिकेटर म्हणतात 50 रुपये लावा, 2 कोटी रुपये भेटा. यांच्यामुळं इन्फ्लुअन्स एवढा वाढत चाललेला आहे. भारतीय क्रिकेटमधले असे काही चेहरे आहेत ज्यांना देव मानतात लोक आणि ते जे म्हणतात ते करतात. मित्रांनो, इन्फ्लुअन्स, आता तुम्ही म्हणसाल की तुम्ही माती खाता का? नाही मित्रांनो, इन्फ्लुअन्स अशी गोष्ट आहे की जर मी एखाद्यावरती पाडला तर तो ती गोष्ट केल्याशिवाय राहत नाही. जर मी एखाद्याचा फॅन असेल तर मी ती गोष्ट करणारच. मी जर एखादा काही जरी विकत असला तरी घेऊन येणार. मी आज समजा सो इन सो एखादा क्रिकेटर आहे, तो खूप मोठा आहे, 200-300 मिलियन त्याचे फॉलोअर्स आहेत आणि तो जो म्हणाल ते लोकं करतात तो, आणि हेच खरं चाललेलं आहे. आता त्याच गोष्टी एवढे लोक ह्या ऑनलाईन गेमच्या आहारी पडलेले आहेत आणि हे खेळतात की ज्याच्यामध्ये मित्रांनो लोकांचा नाश होत चालला आहे. आणि ह्या क्रिकेटरांना काही फरक पडत नाही आहे, क्रिकेटरांना काही फरक पडत नाही आहे. ते ऑनलाईन फॅन्टसी गेमचे ॲडव्हर्टाइजमेंट करतात, त्याच्या घरी 4 गाड्या उभ्या राहतात, एवढा पैसा हे ऑनलाईन फॅन्टसीवाले त्यांना देतात. ह्यांना लाजा नाहीत ना क्रिकेटरांना पण आणि ह्या गेमवाल्यांना पण. हे शोषण करतात, हे लिटरली एक शोषण चालू आहे मित्रांनो सामान्य माणसाचं. अतिशय दुर्दैवी बाब आहे की भारतासारख्या देशामध्ये यासारख्या गोष्टी होतात आणि ह्याला कोणताही पॉलिटिकल हे नाही आहे मित्रांनो, विरोध नाही आहे ह्याला. ही सगळ्यात घाणेरडी बाब आहे, विरोध असणं गरजेचं आहे मित्रांनो. एखादा क्रिकेटर 35 लाख फॉलोअर्स, मित्रांनो 35 लाख लोक त्याला फॉलो करत असत, त्यांनी जर थोडं जर बोललं नाही, ए बाबा रे ही गेम खेळा म्हणल्यावरती कोण हे करणार नाही. हेच चाललं आहे मित्रांनो भारतामध्ये. एखादा क्रिकेटर असो, एखादा ॲक्टर असो, येतो, आओ ना महाराज खेलते ऑनलाईन गेम असल्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यामध्ये सामान्य जनता भरडली जाते. हेच चालू आहे मित्रांनो. आणि सर्वात घाणेरडी बाब म्हणजे मित्रांनो, हेच कुठेतरी थांबवायचा प्रयत्न कोणतरी करावा म्हणलं तर होतच नाही आहे, थांबतच नाही आहे मित्रांनो. 10 वर्ष झाले ह्या गोष्टी चालू आहेत भारतामध्ये, अजून देखील थांबत नाही आहेत. याचं दुर्दैव आहे मित्रांनो.
मित्रांनो, फक्त 50 रुपयाच्या फक्त कॉन्टेस्ट नसतात त्याच्यामध्ये, लाख लाख रुपयाच्या, हजार हजार, 50-50, 60-60 हजार रुपयांचे कॉन्टेस्ट असतात ह्या गेम्समध्ये मित्रांनो, जे डेली बेसिसवरती लोकं खेळतात. आणि ह्या मोठ्या कॉन्टेस्टमुळं हे बर्बाद होत चाललेत, कर्ज काढत चाललेत, इकडं लावत चाललेत आणि बर्बाद होत चाललेत. आणि मित्रांनो, ह्यांना कोणत्याही प्रकारची वे दिसत नाही आहे. हे सुसाईड करणार, हे मरणार, यांसारख्या गोष्टी करणार. आणि ओंकारच्या केसमध्ये झालं तर तो सावरायचं बघतोय. मित्रांनो, लिटरली इंटरव्ह्यू देत होता त्यावेळेस 50 कॉल त्याला येत होते. लिटरली सावकारांचे फोन, ए माझं कर्ज कधी देतो, ए माझं कर्ज कधी देतो, यांसारख्या गोष्टी ओंकारला बोलतात. मित्रांनो, जरी ही त्याचा टफ टाईम आहे, परंतु अक्षरशः तुम्हाला एक सांगू का की ह्याच्यामध्ये काही काय असे लोक आहेत, हा सावरला, हा स्वतःला सावरला, लोकांपुढे आला आणि त्याने सांगितलं की माझ्यासोबत जे झाले तुमच्यासोबत होऊ नये म्हणून त्याने सांगितलं. पण असे काही लोक आहेत की ते डायरेक्टली मरून जात आहेत ह्याच्यामध्ये, परंतु कोणत्याही प्रकारचा या गोष्टी समोर येत नाहीत. हे आमचं दुर्दैव आहे मित्रांनो, हे लय मोठं दुर्दैव आहे की आमच्या देशामध्ये असल्या घाणेरड्या गेमला दुजोरा मिळतोय आणि याच्यामध्ये मौत होतात, ते लोक मरतात, ते तरी देखील ह्या गोष्टी समोर येत नाही. मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगाल, ओंकारसारखी अवस्था तुमची होऊ नये म्हणून तुम्ही देखील काळजी घेणं गरजेचं आहे. ओंकार सावरतोय त्याच्यामधनं, तो प्रयत्न करेल, लोकांकडं टाईम मागतोय तो माझं कर्ज फेडण्यासाठी. मित्रांनो, तो 100% निघाल. आपण देवाच्या प्रार्थना करू. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही यासारख्या गेममध्ये पडू नका आणि याच्या नादी लागू नका. हे भिकारचोटं लिटरली मोठमोठ्या कार्समधनं फिरणार आणि आपण फक्त 50 चे 2 कोटी कधी होतील हेच बघणार. मित्रांनो, एवढंच सांगाल जाता जाता की ह्या घाणेरड्या गोष्टींच्या नादी लागू नका. क्रिकेटर ते कमवतात, ते ॲक्टर कमवतात, ते आपल्या हाती काही येणार नाही आहे. आपल्याला जगायचं आहे. आपलं आयुष्य फक्त लाखांमध्ये, हजारामध्ये, त्यांचं करोडोमध्ये आहे. हे ॲडव्हर्टाइजमेंटचे करोडो भेटतात त्यांना, आपल्याला नाही भेटत मित्रांनो. जाता जाता माझा तुम्हाला एक छोटासा सलाम मित्रांनो, आणि एवढंच सांगाल की ह्या गेमच्या मागं लागू नका. मी पाया पडतो वाटलंच तर तुमच्या की ह्या बाबा रे लय लोकांचे करिअर बर्बाद झालेले आहे ह्यामध्ये, एवढं सांगतो. आणि ह्या गेम्स खेळू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. आणि आपला भारत देश आपल्याला स्वच्छ ठेवायचा आणि ह्या घाणेरड्या गोष्टी आपल्या भारतातनं हकलणं गरजेचं आहे, एवढं सांगेल. #BycottOnlineGames. Jai Hind.